हे बटन अतिशय स्ट्रॉंग आहे, फूल अजिबात फुटणार नाही. हे जे याचं बटन राहतं, ही जी कॅलेक्स म्हणतो आपण याला, हे अजिबात क्रॅक होत नाही, कारण की हे अतिशय घट्ट आहे. हे घट्ट असल्यामुळं फुलाला योग्य ते वेट राहतं. फूल आहे ना पूर्ण एकदम, तुम्ही जर इकडे फोकस केला तर एकदम कॉम्पॅक्ट असं फूल राहतं याचं, पूर्ण बॉल शेपमध्ये. अगदी तुम्ही बघू शकता, अतिशय कॉम्पॅक्ट असं फूल राहतं हे. किती आपण दाबलं तरी पुन्हा आहे कंडिशनमध्ये फूल हे राहते.
नमस्कार, मी Gaurav Hardik, Kalash seed private limited Jalna company प्रतिनिधी. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे कृषिक 2026 बारामती इथे. तर इथं कलश सीडचा KSP 5460 yellow Sunil हा प्लॉट आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हरायटीचं वैशिष्ट्य सांगायचं ठरलं तर पूर्ण कॉम्पॅक्ट झेंडू आहे. जसं की आपण झेंडू दाबला आणि परत जर सोडला तर तो आहे त्या शेपला येतो. याचं अजून एक वैशिष्ट्य असं की याच्या गुंडीत वजन आहे, म्हणजे याला गुंडीत जी म्हणतो आपण त्याच्यामध्ये पाकळ्यांची संख्या जास्त असल्यामुळं याला वजन जास्ती आहे आणि मेजरली हा लांबच्या वाहतुकीला एकदम योग्य वाण आहे. अजून याच्या वैशिष्ट्य सांगायचं ठरलं तर आकर्षक असा लेमन कलर या व्हरायटीला आहे. तसंच याला फुटव्याची संख्या जास्त असल्यामुळं याचं उत्पन्न तुम्हाला नक्कीच जास्त मिळणार आहे.
तरी काय उत्पन्न येईल ह्याचं एकरी?
काय म्हणतो?
झाडावरती जर बघितलं तर एकरी
एकरी याचं एका झाडाला 2.5 ते 3 किलो पर्यंत फुलं निघतात.
बेसिकली 2 ते 3 किलो हे उत्पन्न निघतंच. आपल्याकडे बघायला जर गेलं तर शक्यतो सीझनेबलच झेंडू हे पीक केलं जातं. म्हणजे दसरा असेल, दिवाळी असेल, गणपती असेल, सणाच्या हिशोबानेच आपल्याकडे झेंडू केला जातो. तर ह्याचं जर उत्पन्न बघायला गेलं तर तुम्ही ही पूर्ण लाईन बघू शकता. जेवढं फूल आहे झाडावरती, ह्या टाईपचं जेवढं फूल आहे तेवढीच कळी पुन्हा आलेली आहे. तुम्ही कळ्यांची संख्या पण बघू शकता. ह्या व्हरायटीची खासियतच अशी आहे की जसे आपण फुल हार्वेस्टिंग करत जाऊ, कट करत जाऊ, तसेच त्याच्या डबल ह्याला पुन्हा फुलं तयार होतात, कारण ह्याच्यामध्ये कळ्यांची संख्या भरपूर राहते. आणि ह्याची अजून एक जर सांगायचं म्हटलं, फुल आहे ना पूर्ण एकदम, तुम्ही जर इकडे फोकस केला तर एकदम कॉम्पॅक्ट असं फुल राहतं याचं, पूर्ण बॉल शेपमध्ये. अगदी तुम्ही बघू शकता, अतिशय कॉम्पॅक्ट असं फुल राहतं हे. किती आपण दाबलं तरी पुन्हा आहे कंडिशनमध्ये फुल हे राहते.
तरी
पुण्यामध्ये गुलटेकडी मार्केटला असेल, मुंबईला असेल, इतरत्र भरपूर अशा ठिकाणी ह्या फुलाचा लिलाव चांगल्या पद्धतीने होत राहतो. व्हरायटीचं नाव आहे येलो सुनील. नक्कीच मी शेतकऱ्यांना नक्कीच विनंती करतो, एक वेळ आमच्या प्लॉटला व्हिजिट द्या, हा प्लॉट बघा सगळ्यांनी आणि योग्य वाणाची निवड करा.
तरी ह्याची टिकवण क्षमता किती आहे? म्हणजे तोडल्यापासून ह
टिकवण क्षमता सर कसं राहतं, ज्यावेळी आपण फुल हार्वेस्ट करतो मार्केटला पाठवण्यासाठी, फुल जाईपर्यंत आहे असं फुल राहावं लागतं.
ह ह
ह्याच्यामध्ये फुल सडणे हा प्रकार असतो, तर ह्या फुलामध्ये तसं काय होत नाही.
ह ह ह
इतर फुलांपेक्षा ह्या फुलाला 2 ते 3 ग्रॅम वजन जास्ती, इतर फुलांपेक्षा 2 ते 3 ग्रॅम ह्याचं वजन जास्ती राहतं.
ह ह
कारण ह्याचं जर तुम्ही बघितलं तर हे बटन अतिशय स्ट्रॉंग आहे, फुल अजिबात फुटणार नाही.
हं,
हे जे याचं बटन राहतं, ही जी कॅलेक्स म्हणतो आपण याला, हे अजिबात क्रॅक होत नाही, कारण की हे अतिशय घट्ट आहे.
ह
हे घट्ट असल्यामुळं फुलाला योग्य ते वेट राहतं.
ह ह ह. एकरी किती उत्पादन निघेल ह्याचं तरी?
आता सर झाडावरती 2 ते 3 किलो माल निघतो एकरी.
ह
आपणच बघा 8,000 प्लांट लागतात, 6,000 ते 8,000 याचे प्लांट लागतात एकरी.
ह 6,000 ते 8,000.
हा,
तरी ह्याची लागवड कशी केली पाहिजे आणि किती अंतर ठेवलं पाहिजे लागवडीत?
आता जर बेसिकली बघितलं सर, इथे जे आम्ही स्पेसिंग दिलेलं आहे ह्या प्रकारे जरी शेतकऱ्यांनी लागवड केली, आता इथलं अंतर आहे 4.5 फूट आणि रोपांचं जर अंतर बघितलं तुम्ही तर जवळपास रोपाचं अंतर आहे 2 फूट.
ह ह ह ह.
तर ह्या पद्धतीने सुद्धा लागवड केली तर काय हरकत नाही.
हे अंतर योग्य आहे का, म्हणजे काय कमी जास्त केलं पाहिजे यात?
आता ह्याच्यामध्ये सर आला क्लायमेट इश्यू.
ह
आपण पावसाळी लावतो, पावसाळी हंगामासाठी लावतोय, उन्हाळी हंगामासाठी लावतोय की रब्बी हंगामासाठी लावतोय, तर स्पेसिंग कमी जास्त होऊ शकतं, पण बेसिकली 4.5 बाय 2 हे अंतर आमच्या हिशोबाने योग्य आहे, योग्य आहे.
ह ह ह ह. योग्य आहे. तरी म्हणजे लागवडीची थोडी माहिती सांगाय, कशी रोपाची लागवड केली पाहिजे का?
आता सर ह्याच्यामध्ये ह्याचं रोपच लावावं लागेल.
ह
हे रोप लावल्यापासून कम्प्लिटली 55 ते 60 दिवसामध्ये जर क्लायमेट हेल्दी असेल, जर ऊन असेल, कारण शेवटी ऊन असेल तरच कळी उमलणार आहे.
ह ह ह ह ह ह
शेतकऱ्यांचा गैरसमज असा होतो अलीकडच्या काळामध्ये की बघायला गेलं तर पावसाळा सीझनमध्ये लावलं तर काय होतं सर, कळी उमलायला जरा लेट होतं, फुल हार्वेस्टिंगला लेट होतं.
ह ह ह ह ह
तर शेतकऱ्यांचा गैरसमज असा होतो की सर लेट आहे व्हरायटी, तर व्हरायटी लेट नसते.
ह ह ह
ढगाळ वातावरण असेल तर नक्कीच तुम्हाला एक आठवडा ते 10 दिवस तुम्हाला लेटच होणार आहे.
ह ह
जर ऊन असेल तर 50, 55, 60 दिवसामध्ये व्हरायटी चालू होणार आहे.
ह ह ह.
हा,
तरी हे आता विचार केला वातावरणाचा, तर म्हणजे उत्पन्नात घट अशी कुठल्या वातावरणात होती? म्हणजे चांगलं जर उत्पन्न आपल्याला घ्यायचं असेल तर कधी याची लागवड करणे योग्य आहे?
उत्पन्नात घट जर बघितली तर शक्यतो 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 पावसाळी कधीही चांगलं.
ह ह
हे वाण पावसाळ्यामध्ये अतिशय सुंदररित्या अतिशय जबरदस्त असं प्लॉट येतो पावसाळ्यामध्ये.
ह ह
आपल्याकडे बघितलं सर तुम्ही, मी मगाशी पण आपल्याला म्हटलं की आपल्याकडं सण जो असतो त्या हिशोबानेच लागवड केली जाते.
ह ह ह
तर गणपती असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, मार्गशीर्ष असेल, ह्या एकदा लागवडीचे टप्पे चालू झाले की प्रत्येक महिन्यामध्ये ह्याचं प्लांटेशन चालूच राहते.
ह ह ह ह ह ह ह ह
पण पावसाळी जो सीझन असतो, पावसाळी, हिवाळी, उन्हाळ्यामध्ये काय होतं सर, उन्हाळ्यामध्ये नक्कीच रेट चांगला भेटू शकतो, नाही असं नाही, पण फुलाची साईज असेल, कलर असेल, ह्या व्हरायटीमध्ये नक्कीच मी तुम्हाला सांगू शकतो की याचा कलर डाऊन होत नाही, फुलांची संख्या कमी होत नाही, कळ्यांची संख्या कमी होत नाही, झाड अगदी डेरेदार येतं, भरपूर उत्पन्न निघतं. पण पावसाळ्याच्या तुलनेमध्ये जी फुलाला साईज येईल ती साईज थोडीशी कमी येईल, 1 ते 2 ग्रॅमनी फुल जरासं कमी आणि मीडियम साईज अशी येईल. तर अतिशय सुंदर अशी व्हरायटी आहे. येलो सुनील नाव आहे व्हरायटीचं. नक्कीच प्लॉटला व्हिजिट द्यायला काय हरकत नाही. उद्यापासून आपलं कृषी 2026 एक्झिबिशन चालू होत आहे, नक्की एकदा भेट द्या.
तरी 55 ते 60 दिवसात हार्वेस्टिंगला येतो प्लॉट.
हो.
तर त्यानंतर किती दिवस चालतो परत?
तिथून पुढं सर आपल्याकडे जर बघितलं तर 2 ते 3 महिने प्लॉट शेतकरी ठेवत असतो.
म्हणजे लागवड केल्यापासून का तिथून पुढे?
नाही, हार्वेस्टिंग चालू झाल्यापासून 2 ते 3 महिने. ह्याची जर सायकल बघितली तर जसे याची आपण मेंटेनन्स ठेवू तसे याचं कंटिन्यू हार्वेस्टिंग चालूच राहणार आहे. पण आपल्याकडे काय राहतं, सणासुदीचे दिवस झाले, सण एकदा निघून गेला की आपण एखादे दोन तोडे घेतो आणि आपण ह्याचं जमिनीमध्ये बुजवतो प्लॉट आपल्या आपल्या भागामध्ये.
तर आता म्हणजे
याचा बेवड अतिशय चांगला. अजून एक आहे, झेंडूचा बेवड अतिशय चांगला असतो. जमिनीमध्ये असणारी बुरशी नाहीस म्हणजे जमिनीमध्ये जी बुरशी असते त्याला किल करायचं काम ह्याचा बेवड करतो झेंडूचा. त्यामुळे झेंडू नक्कीच लावायला पाहिजे. खूप चांगलं पीक आहे. शॉर्ट पिरियडमध्ये सुद्धा उत्पन्न चांगलं घेऊ शकता, रेट पण मार्केटमध्ये चांगले मिळू शकतात. पण योग्य सणासुदीचा काळ निवडला पाहिजे आणि व्हरायटी येलो सुनीलच असायला पाहिजे.
मग आता काय शेतकऱ्यांचं काय म्हणणं होतं माहित आहे का, हे तुमचा डेमो प्लॉट आहे.
हो.
तर तुम्ही डेमो प्लॉटला काहीतरी वेगळं केलं असेल, त्यामुळं म्हणजे इथं प्लॉट असा बघायला मिळतोय. पण ॲक्च्युअलमध्ये म्हणजे असं शेतात शेतकऱ्यांच्या असं कुठं प्लॉट चालू आहे का म्हणजे?
नक्कीच सर, तुम्ही अतिशय छान प्रश्न विचारला. मी त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच देऊ इच्छितो. जर बघितलं तर हा आहे डेमो प्लॉट. हा असतो KVK कृषी विज्ञान केंद्राच्या अंडर. इथे आम्ही आजच आलेलो आहे. हे सगळं जे मेंटेनन्स असतं ते सगळं कृषी विज्ञान केंद्रांच्या अंडरच असतं. तर हा जो प्लॉट आहे, आम्ही फक्त ह्या ठिकाणी सीड देत असतो. इथं मेंटेनन्स ॲव्हरेज राहतो, असा हेवीली मेंटेनन्स पण काय नसतो, छान मेंटेनन्स करतात. ह्याच्यापेक्षा सुंदर आपल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ही व्हरायटी येऊ शकते, कारण शेतकऱ्याचा मेंटेनन्स जो असतो तो अतिशय सुंदर असतो.
हा हा हा
त्यामुळे इथल्यापेक्षा शेतकऱ्याच्या शेतामध्ये हे पीक जोरदार बहारदार येऊ शकतं.
ह. ह. ठीक आहे. म्हणजे जर तुम्हाला म्हणजे ह्या संदर्भात शेतकऱ्यांना माहिती पाहिजे असेल तर कसा संपर्क का साधावा लागेल तुमच्याशी?
संपर्क जर करायचा असेल सर, आमच्या कलश सीड्स कंपनीची जिल्हा तालुका निहाय आमची टीम असते, आमचे स्टाफ आहेत.
ह. ह.
तर मी माझा स्वतःचा नंबर आपल्याला देतो. माझं नाव आहे प्रकाश बडेकर.
ह.
माझा नंबर आहे 8806263848. एक वेळ तुम्ही नक्की संपर्क करा, योग्य ती माहिती आम्ही तुम्हाला देऊ, योग्य ते मार्गदर्शन करू.
ठीक आहे.
Thank you.
धन्यवाद.